Hello friends, आम्ही इथं नानीच्या घरी आलाय, बघू शकता तुम्ही. आणि ना <clears throat> नानी पोळ्या बनवती आहे आणि आज नानू नानीची ॲनिव्हर्सरी आहे.
नानी नानीचीच का?
नानी नानूची ॲनिव्हर्सरी आहे. हा नान्या नान्या, हो हो, फोन दे, फोन दे, फोन घेते. आणि परली तर काय करते? पुली पुली खातीये, पुली. हे बघा, इथे पुली खातीये. आणि ही माझी मम्मी.
कुठे गेला यशा?
मला काय माहिती यश मामा कुठे गेला. घ्या मम्मी हिला.
ए यशा, ये इकडं.
आणि इथं माझी नानी, प्यारी नानी. काय बनवतीये नानी तुम्ही? तुम्ही काय बनवताय?
पोळ्या.
पोळ्या. ह्या बघा, इथं पोळ्याचं मधलं काय गुळ गुळ स्टफिंग्स आहे आणि इथं त्याचे <coughs> हे तर खूप सगळं धुवा धुवा झालाय डाळच्या मुळं आणि रात झाली है सगळं.
ते बसून खा, पुरण सांडल ते ये.
ए बापरे, किडे येतात, चला मध्ये.
हे जा ना, केक आण जा.
मम्मी माझी.
झालंच की टाइम.
तिने रिंग बनवले नानूसाठी. हे बघा, परलीनं माझी रिंग तोडून टाकली. हे मी आणि हे माझे मामा इथं आणि हे माझे सेकंड मामा आहेत.
हाय.
हाय, नमस्ते.
पिऊ.
तुम्ही पण काय बोला मामा?
हाय.
हे मामा लई खडूस आहे, लई बदतमीज आहे आणि हे मामा गुड गर्ल आहे. आणि हे वाला मामा
लवळीचं फेवरेट आहे.
हा, हे वाला मामा माझा फेवरेट आहे. हे वाला, हा हा, हे वाला मामा परलीचा फेवरेट आहे. हे मामा माझा फेवरेट आहे, हे वाला मामा माझा फेवरेट आहे. फेवरेट आहे.
हे माझी फेवरेट आहे, माझी फेवरेट आहे.
मम्मी, हार बदला. हा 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 करत राहते. हा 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 हा. मामा कसं करताय?
आयो यो, बाय बाय. हा.
जा ना माया. बाव बाय.
बाहेर जायचंय तर.
चल बाहेर. चल बाहेर जाऊ. चल ये. घेऊन जाऊ.
नाही नाही.
बाय.
चला.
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 पण सावकाश सावकाश सोड ना.
सोड आहे. सोडतोस तू.
Bye Pihu.
Bye.
Bye.
Bye करा.
Bye Raja.
Bye.
Bye Pihu.
Bye Pihu. Bye.
चला.
Tata.
हो आणू, चला.
Tata, good bye.
Kuku
See you. See you Pihu.
चल कुकू आणू.
Tata. Good bye. Bye.
चला. कुकू आणू.
घ्यायचा आहे.
कुकू आणू.
आई जाऊ येशा, थांब, तिचं बोट जाईल.
मी जाणार कुठं पण मी फिरू लागलो इथं. फिरू लागलो, जा ना.
जा ना, रसमलाई वाला केक तिथं चौका जवळ बस मी ना.
झालं झालं झालं.
Thank you.
लावू बी दे ना पोरगी.
हे पोरगी नव, हे डेंजर आहे माणूस.
वा, मस्त लागलं हे, लय मोठं लागलं.
हा, नको नको नको. हा हा.
किरणला तू लाव का ग बबी?
कशाला?
लाव ना ए बाई.
नाही ना ग.
किरणला लाव ना.
नग म्हण तिला.
लई मोठं नको लावू.
नग मला बाळा.
लई मोठं नको लावू.
वरी ते सगळ्यात छान असं जरा डोळा पुस असं इकडं डोळा वर इकडं.
हो, ये.
हा, बस.
ये इकडं इकडं हो ना.
तिथंच थांब.
ए थांब, लवल इकडे बघ, पहिले इकडे बघ.
बस तर.
इकडे बघा इकडे. लवल इकडे बघ. बापू, ए, दीदी इकडे बघ. इकडे बघ इकडे.
मी चालते.
ए बघ इकडे.
साखर आहे.
शक्कर शक्कर.
ए माय, इकडे बघा.
एक फोटो काढ रे असं हा.
हा, इकडे बघा, इकडे इकडे.
तिचं सोड, उगी क्लिक कर. आली का?
आली.
10 वाजेपर्यंत जागी राहिले.
आता हिच बी कर रे.
करायला.
उगीच झोपेतच बसलायस.
हम्म, हम्म, हम्म.
बस बस, तू आता कोणाला बाकी.
हा, बस. तिला नको बाळू आहे. हा. साखर दे आता थोडी थोडी.
Thank you.
इकडे लांब घ्यावं.
हा, बस.
इकडे बघावं. हा, आता करा. हा.
काढ रे.
हा, करा आता. फोटो काढायचं पण.
व्हिडिओ.
ते येडच आहे.
कर. बरोबर, कर.
बस झालं, बस झालं.
आणि आणि गुड, बास झाला, बास झाला.
आता माझी बारी.
बस आहे माय.
आहे, आता सगळेच करायले का काय?
फक्त तू
फक्त आरती कर.
नका तिकडे.
हा, नाही करू दे. सरक साईडला.
वाला केक.
आयो, आज काय तिकडून वास पडला असताना त्याला येत नाही ना. ए लवली, सरक.
नाही.
Thank you. Okay, बस.
पप्पाला बघा, व्हिडिओ करते.
साखर द्या हातात. Okay, thank you.
हा.
कर. हा.
सरका ते मी करते तिनं. हा.
ओके.
आता नानीला.
ऐ.
थांब. हा.
मी धरतो ताटाला. हा.
आणि इथे बघा.
हा.
साखर द्या.
परली कस बसवायला.
नानीला साखर द्या.
हा.
तांदूळ टाका ते नानीच्या डोक्यावर. हा.
हा.
बस. हा, आता आरती करा.
हा, बस झालं.
तुमच्यावर पण चालेल.
हा, बस बस. हा, चला आरती करा. हा.
ऐ.
Okay, good, very good, very good, very good, Very good, very good.
बस झालं, बस झालं. हा.
Very good. Okay, बस झाला. Thank you.
हा, छान.
तिकडे नेऊन ठेव जरा त्या ह्याच्या कट्ट्यावर.
आता केक कापू.
आता केक कापा. आण तिथलं ते हे आण कापायला आहे का? धर गं बाबे, तिच्या हाताला धर गं. आण द्या.
थांबा थांबा ए, थांब.
तू बी थोडंसं खाली पकड.
चला तिने बी धरते. चला चला.
Happy anniversary to you.
Happy anniversary to anniversary नानू नानी.
Happy Happy anniversary.
पण कोण बी दिसणार तर हे डोके दिसलं ना, त्या केकवर पडल्यात लेकर. नानीला नानीला पडल्या.
माझ्या मायला आई तू खाऊ पण.
अरे.
ओके.
हा, आता टूट पडा असंच केक वरती की बहिणी है ना.
तू बी खा गं.
आईला आईला.
अगं तर आई गं.
काय आई खा ना.
आता नानी, तू पण तू पण सर, तू पण सर ना.
पप्पाला पण दे.
दे मग शिव्या दे. शिव्या दे, उलट बोल.
आजपासून
कुठून धरू हे?
घे ना इथलं करता इथलं.
आई कुठं घे ना कुठलं तर. हा, पण
अरे बाबा.
आईला काय सुधरू देणार.
दे ना फालू.
तू थोडं घे गं.
तसं घे.
हात भरतंय.
हा, घे.
हम्म. एक, आता उचल नाही.
सोडा आता, चला जीव आता.
एका कडकून घ्यावा आत नाही तर का.
हे बाई घे, हात घाललेल्या. घ्या मग, चला चला.
बस ग माया.
अॅनिव्हर्सरी दोघं पकडा, दोघं.
दोन.
कसं?
असं धर गं, असं हा. असंच ना.
हा, आता घ्या.
ओके.